हुस्न पहाडोंका ओ साहेबा, हुस्न पहाडोंका क्या कहना के बारह महीने यहाँ मौसम जाड़ों का. रुत ये सुहानी है मेरी जान, रुत ये सुहानी है के सर्दी से डर कैसा, संग गर्म जवानी है. नमस्कार मित्रांनो, हे आपल्या सर्वांच्या आवडीचं चॅनल आहे सतिष विंचुरकर. आज आपण राम तेरी गंगा मैली ह्या सिनेमामधला अतिशय प्रसिद्ध असं मंदाकिनी आणि राजीव कपूर यांच्यावर चित्रित झालं गीत बघणार आहोत. याचे गीताचे नोटेशन बघणार आहोत. तर सुरुवातीला मी त्याची सुरुवात सांगतो. ही याच्या ह्या गाण्यामध्ये सर्व स्वर शुद्ध आहेत, पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट, हे गाणं मंद्रसप्तकात जात जात नाही आणि तारसप्तकात पण जात नाही. हे मध्यसप्तकामध्येच चालतं, याच्या याच्या पलीकडे गाणं जात नाही. आता याचे स्वर जे आहेत सा रे ग म प ध नि सा, बस इथपर्यंत हे सगळे शुद्ध स्वर आहेत. बिलावल थाट याला म्हणता येईल, बिलावल थाटामधला आहे. तर बघूयात आपण त्याचे एक एक ओळ वाजवून त्याचे नोटेशन मी तुम्हाला देतो. हुस्न सा सा रे म हुस्न हुस्न पहाडो पहा पहा म प ध सा पहाडो डो म प ध सा म प ध सा डो ध प म पहाडो म प ध सा ध प म का का ध प. हुस्न पहाडों का ओ साहेबा प पगरे गसा ओ साहेबा पगरे गसा. ओ साहेबा हुस्न पहाडोंका क्या कहना के प प प प प क्या कहना के बारो पध बारो महीने बारो पध महीने प म ग रे सा महीने प म ग रे सा महीने प म ग रे सा क्या कहना के बारो महीने यहाँ सासा यहाँ मौसम यहाँ मौसम सासा नी ध. आता या ठिकाणी शुद्ध कोमलनी पण वापरली आहे, शुद्धनी पण आहे, कोमलनी पण आहे. यहाँ मौसम सासा नी ध प यहाँ मौसम जा जाडो ध प म रे जाडो ध प म रे का यहाँ मौसम जाडो का प म का. इथपर्यंत समजलं. आता पुढची जी ओळ आहे ती सेम आहे, ती आपण जे शिकलं तेच आहे, फक्त शब्द त्याचे वेगळे आहेत. ऋतु ये सुहानी है मेरी जा, ऋतु ये सुहानी है के सर्दी से डर कैसा संग गर्म जवानी है. तर या ठिकाणी आपलं ह्या गाण्याचं जे ज्याला स्थायी म्हणतात हिंदीमध्ये, मराठीत आपण त्याला ध्रुवपद म्हणतो, तर ते संपलेलं आहे. आणि गाणं सगळं तसं ध्रुवपदामध्येच आहे. अंतरा तशी काही अंतरामध्ये काही फार नोटेशन नाहीत, छोटंसं गाणं आहे, दोनच कडव्याचं गाणं आहे. तर आपण आता याचं अंतरा बघूयात. पहिला अंतरा, खिले खिले सा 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 ता सप्तकाला सा, खिले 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 फूलों की फूलों की साधरे रे फूलों की हरी भरी सानी धप हरी भरी वादी सा नि ध प ध ध हरी भरी वादी. आता पुढच्या पुढची जी ओळ आहे ती सेम आहे. रात ही रात में किसने सजा दी, लगता है जैसे रे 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 सा ग ग, लगता है जैसे लगता है जैसे यहाँ यहाँ, लगता है जैसे यहाँ ग ग अपनी हो मध प म अपनी हो शादी ग म रे सा शादी ग म रे सा, लगता है जैसे यहाँ अपनी हो शादी. आता पुढचं झालं. आता गाण्याचे नोटेशन संपले. आता फक्त रिपिटेशन रिपिटेशन आहे. नोटेशन हा पार्ट तुमचा संपला. एवढं तुम्ही केलं की तुम्हाला हे गाणं पूर्ण आलं. आता पुढचं जे आहे ते हुस्न पहाडों का आपण जसं वाजवलं तशाच ओळी आहेत, अंतरामधल्या ओळी आहेत, परंतु ध्रुवपदासारख्या आहेत. आता बघा, क्या क्या गुल बूटे है हुस्न पहाड़ों का, क्या गुल बूटे है पहाड़ों में ये कहते हैं, पहाड़ों में ये कहते हैं परदेसी तो झूठे हैं. पूर्ण ध्रुवपद. हुस्न पहाड़ों का क्या कहना के बारह महीने यहाँ मौसम झाड़ों का, क्या गुल बूटे हैं पहाड़ों में ये कहते हैं परदेसी तो झूठे हैं. अशा प्रकारे हे आपलं कडवं संपलेलं आहे. अर्ध अर्ध्या कडव्याचेच नोटेशन करायचे आहेत, अर्ध कडवं फक्त रिपिटेशन आहे ध्रुवपदाचं. आता आपण दुसरं कडवं सेम आहे, फक्त वाजवूयात. तुम परदेसी किधर से आए, आते ही मेरे मन में समाये, तुम परदेसी किधर से आए, आते ही मेरे मन में समाये, करूँ क्या हाथों से मन निकला जाए, करूँ क्या हाथों से मन निकला जाए. छोटे छोटे झरने हैं कि झरनों का पानी छू के कुछ वादे करने हैं, कि झरनों का पानी छू के कुछ वादे करने हैं. तर अशा प्रकारे आपण हे छोटंसं गाणं आहे दोन कडव्याचं, काही फार विशेष नाही, सगळे शुद्ध स्वर आहेत, फक्त एक ठिकाणी कोमलनी लागतो. तर मित्रांनो, आपल्याला जर माझी ही शिकवण्याची पद्धत अतिशय सोपी वाटत असेल आणि आपल्याला खात्री वाटत असेल की आपण याच्यावरून अगदी सहजपणे आपला हार्मोनियम, आपला कीबोर्ड प्ले करू शकतो, तर फक्त माझ्यासाठी एक गोष्ट करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा. त्याच्यामुळं मलाही थोडासा फायदा होतो आणि सबस्क्राईब केल्यामुळं माझे जे पुढचे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला अगदी सहजपणे मिळतं. आणि आपले जे कोणी प्रियजन असतील जे गाणं शिकत आहेत किंवा ज्यांची गाणं शिकण्याची इच्छा आहे त्यांनाही माझे हे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.